नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आज आपण जाणून घेणार आहोत गड आला पण सिंह गेला या वाक्याचा अर्थ काय आहे? सिंहगडाची लढाई संपूर्ण माहिती. कालावधी 4 फेब्रुवारी 1670 साली. स्थान सिंहगड किल्ला, पुणे. मुख्य व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराज, तानाजी मालुसरे, उदयभान राठोड. लढाईची पार्श्वभूमी. इसवी सन 1665 मध्ये पुरंदर तहानुसार शिवाजी महाराजांना काही किल्ले मोगलांना द्यावे लागले. त्यात सिंहगड, तेव्हा कोंढाणा हा किल्लाही होता. पुढे शिवाजी महाराजांनी पुन्हा स्वराज्य उभे करण्याचा निर्धार केला. आणि गड परत घेणे अत्यंत गरजेचे झाले. आधी लगीन कोंढाण्याचं. शिवाजी महाराजांनी सिंहगड मोहिमेचा विषय तानाजींना सांगितला. पण त्यावेळी तानाजींच्या घरी लग्नाचा प्रसंग होता. तानाजी म्हणाले, माझं लग्न नंतर, आधी लगीन कोंढाण्याचं. आणि ते तात्काळ मावळ्यांसह मोहिमेला निघाले. गड आला पण सिंह गेला. तानाजींचे निधन होताच मावळे क्षणभर हताश झाली. पण सूर्याजी मालुसरे, तानाजींचा भाऊ, यांनी हिंमत दिली. आणि मावळ्यांना एकत्र करून लढाई पुढे सुरू ठेवली. अखेरीस गड मराठ्यांनी जिंकला. जेव्हा विजयाची बातमी शिवाजी महाराजांकडे आली तेव्हा दुःखाने म्हणाले, गड तर आला पण माझा सिंह गेला. या लढाईचे महत्त्व. नंबर 1, सिंहगड स्वराज्यात परत आला. नंबर 2, मावळ्यांच्या शौर्याची जगभरात दखल घेतली गेली. नंबर 3, तानाजींचा त्याग स्वराज्याच्या इतिहासातील सर्वोच्च बलिदानापैकी एक मानला जातो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जाता जाता तानाजी मालुसरे यांच्या भावाचे नाव काय आहे हे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.